नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया फ्रूट कस्टर्ड. पहा, इथे तुम्ही पाहूनच तोंडाला पाणी सुटेल एवढं सुंदर हे फ्रूट कस्टर्ड होतं. चवीलाही तेवढं छान लागतं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच हे आवडीने खातात. लहान मोठ्या छोट्या मोठ्या पार्टीसाठी किंवा अगदी आता सणासुदीचे दिवस आहेत, पाहुणे घरी येतात तर पाहुण्यांना तुम्ही हे झटपट करून सर्व करू शकता. चला तर मग वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं एक लिटर मी दूध घेतलेलं आहे आणि हे दूध फुल क्रीम दूध आपण घेतलेलं आहे. हे पहा, एक लिटर दूध घेतलं आणि दुधामध्ये आता आपण साखर घेऊया. आता ही जी साखर आहे ही आवडीप्रमाणे तुम्हाला किती गोड कस्टर्ड करायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही ही साखर घेऊ शकता. मी जी साखर घेतली ही दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. एक लिटर दुधासाठी दोनशे ग्रॅम साखर. आणि हे पहा, आता ही साखर पूर्णपणे आपल्याला दुधामध्ये विरघळून द्यायची आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण इकडे अर्धी वाटी मी दूध घेतलेलं आहे, रूम टेम्परेचरचं दूध आहे. आणि त्या रूम टेम्परेचरच्या दुधामध्ये दोन अडीच चमचे आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. मी इथं व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही पावडर घेऊ शकता. कस्टर्ड पावडर घ्या, पण त्याचा इसेन्स जो आहे तो तुम्हाला कोणत्याही आवडीचा तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी घेतलेला आहे हा व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतली आहे. पूर्णपणे ही कस्टर्ड पावडर आपल्याला या दुधामध्ये पूर्ण अशी स्लरी करून घ्यायची त्याची. हे पहा, म्हणजे काय होतं, आपण जेव्हा गरम दुधामध्ये ही पावडर मिक्स करतो तेव्हा त्याचे गुठळे होत नाहीत किंवा गाठी होत नाहीत. मग त्याच्यासाठी ही दोन अडीच चमचे, एक लिटरसाठी अडीच चमचे कस्टर्ड पावडर आपल्याला घ्यायची आहे. बऱ्यापैकी साखर दुधामध्ये विरघळली आहे. आता ही जी कस्टर्ड पावडर आपण घेतली ती आता या दुधामध्ये मिक्स करायची आहे आपल्याला. हे पहा, फार छान चवीचं हे कस्टर्ड होतं, तुम्ही करून पहा. अगदी पटकन पाहुणे आले तर पाहुण्यांना अगदी देण्यासाठी किंवा सणासुदीचे दिवस आहेत आता, रक्षाबंधन वगैरे जवळ येते, तर त्याच्यासाठी तुम्ही ह्या कस्टर्डचा स्वाद घेऊ शकता. आणि हे पहा, हे जी मी अडीच चमचे कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स केली, अर्धी वाटी दूध घेतलं, चाळीस ते पन्नास एम एल आपल्याला दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये अडीच चमचे कस्टर्ड पावडर मिक्स करायची आणि ती एक लिटर दुधामध्ये आता आपण मिक्स केलेली आहे. कस्टर्ड पावडर दुधामध्ये हळूहळू शिस्तीत आपल्याला मिक्स करायची आणि हे असं पळीच्या साह्याने व्यवस्थित दूध ढवळून घ्यायचं, नाहीतर काय होतं, खाली तळाला दूध लागण्याचा संभव असतो, म्हणून सतत असं पळीच्या साह्याने आपल्याला हे दूध ढवळत राहायचं आहे. एक लिटर दूध आपण घेतले आहे तर साधारण याचं साडेसातशे मिली किंवा आठशे मिली दूध व्हायला पाहिजे. थोडंसं आपल्याला हे दूध आटून द्यायचं. हे पहा, छान असं एक सारखं मिक्स करत राहायचं आणि ही जी कस्टर्ड पावडर आहे ही पावडर पूर्णपणे आपल्याला दुधामध्ये शिजवून घ्यायची आहे. जसं जसं दूध उकळत जातं तसं तसं ते घट्ट होत जातं. हे पहा, कस्टर्ड पावडर घातल्यानंतर ह्या दुधाला छान असा दाटसरपणा येतो.
आणि घट्टसर दूध होत जातं. आता आपण गॅस बंद करूया. बऱ्यापैकी आपलं दूध आटलेलं आहे. एक लिटर दुधाचं जवळजवळ साडेसातशे ते आठशे मिली दूध झालेलं आहे. आता आपण हे दूध थंड व्हायला खाली ठे उतरून घेऊया आणि थंड होऊन देऊया. पूर्णपणे हे दूध थंड होऊन द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला फळं मिक्स करायची आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतीही फळं मिक्स करू शकता याच्यामध्ये. फक्त संत्र, मोसंब मिक्स करू नका. बाकी तुम्ही द्राक्ष किंवा जी सीझनल फळं तुमची आहेत ती सीझनल फळं तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता. बऱ्यापैकी दूध तुम्हाला दिसत असेल, छान असं घट्टसर दूध आपलं झालेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण फळं मी कट केलेली तुम्हाला दाखवते. आपण फळांमध्ये केळं घेणार आहे, डाळिंबाचे दाणे घेणार आहे, पेरू आणि एक सफरचंद बारीक चिरून घेतलेला आहे मी. बऱ्यापैकी हे दूध थंड झालं की आपल्याला फळं मिक्स करायची आहेत त्याच्यामध्ये. एकदम फळं ही आहेत ही बारीक, एकदम बारीक चिरून घ्यायची, बारीक फोडी करून घ्यायच्या. तुम्हाला जी आवडतील ती फळं घाला, फक्त संत्र मोसंब घालू नका. बाकी तुम्ही द्राक्ष किंवा जी सीझनल तुमची फळं आहेत, आंबा वगैरे तुम्ही मिक्स करू शकता. संत्र, मोसंब आणि अननसाचे तुकडे मात्र घालू नका दुधामध्ये. तर हे पहा, इथं मी एक पेरू बारीक चिरून घेतला, एक ॲपल बारीक चिरून घेतलं, सफरचंद, एक वाटी डाळिंबाचे दाणे घेतले आणि एक केळ असं बारीक चिरून घेतले आपण. आता थंड झालेलं दूध आहे आपलं, हे कस्टर्डचं दूध थंड झालंय, ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. छान असं तुम्हाला दिसत असेल, एकदम घट्टसर दूध आपल्याला करून घ्यायचंय. जेव्हा पळीच्या पाठीमागे आपण बोटाने एखादी रेष करून बघायची आणि जर ते व्यवस्थित असं दूध बाजूला सरलं तर समजायचं आपलं कस्टर्ड व्यवस्थित झालेलं आहे. काढून घेतलं मी बाउलमध्ये. आता फळं मिक्स करूया आपण. पूर्णपणे थंड दुधामध्ये आपल्याला फळं मिक्स करायची आहेत. हे पहा, सफरचंदाच्या साली मी काढल्या नाही किंवा पेरूच्याही साली मी काढल्या नाही, सालीसकट फळं घेतलेली आहेत मी. छान चवीचं हे कस्टर्ड होतं, करून पहा. अगदी सणासुदीला मी जसं सांगितलं तसं गोडधोड जर आपल्याला काही खायचं असेल, करावंसं वाटलं तर हे पटकन कस्टर्ड करा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातात. पूर्ण सगळी फळं मिक्स करून झाली. हे पहा, आता आपण डाळिंब मिक्स करूया आणि डाळिंबाचे दाणे याच्यामध्ये फार छान चवीला लागतात. हे पहा, दिसायलाही काय सुंदर दिसते आणि चवीलाही हे कस्टर्ड फार छान होतं. भरपूर सारी फळं घालून तुम्ही हे कस्टर्ड खा, फार छान चवीला लागतं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण सगळी फळं मिक्स करून झाली की हे कस्टर्ड दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
दूध आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे, पण हे कस्टर्ड जेव्हा आपण खायला घेतो तेव्हा अगदी आईस्क्रीमसारखी टेस्ट लागते त्याची आणि आईस्क्रीम इतकंच आपल्याला ते थंड करून घ्यायचं. फ्रीजरमध्ये ठेवू नका, साध्या फ्रीजमध्ये ठेवा आणि व्यवस्थित असं दोन तासासाठी थंड करून घ्या. फ्रीजरमध्ये ठेवलं तर त्याचा बर्फ होईल किंवा मग खूप सा जास्ती थंड होईल ते, म्हणून फ्रीजरमध्ये कस्टर्ड न ठेवता फक्त फ्रीजमध्ये ठेवा, नॉर्मल फ्रीजमध्ये. आता आपण याला झाकण लावूया बाऊलला आणि हा बाऊल दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आणि आता दोन तास झालेत, आपण बाऊल काढून घेतलाय आणि हे कस्टर्ड सर्व करूया. अप्रतिम चवीचं हे कस्टर्ड होतं, करून तर पहा तुम्ही. जर जेवढी तुमचे सीझनल फळं आहेत, जेवढी तुमच्याजवळ फळं ॲवेलेबल आहेत तेवढी फळं तुम्ही या कस्टर्डमध्ये घालून याचा स्वाद घेऊ शकता. अगदी सणासुदीला, अगदी गरमीच्या दिवसामध्ये कोणत्याही सीझनला तुम्ही ह्या फळ कस्टर्डचा स्वाद घेऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवा, थंड करा आणि हे कस्टर्ड खायला घ्या. फार छान चवीचं होतं. धन्यवाद मंडळी.